मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एखादं मराठीतलं नाटक. कधी प्रवेश, कधी एक्झिट, कधी फाटाफूट, कधी पुन्हा युती. पण काही खेळाडू असे असतात की त्यांच्या नावानंच प्रेक्षक जागे होतात. असाच एक खेळाडू म्हणजे sangali जिल्ह्यातील दमदार जुनं जाणतं नेतृत्व Annasaheb Dange. आता बघा, वयाची 90 वर्ष पूर्ण, शरीर थोडं वाकलेलं, पण आवाज आजही बुलेटसारखा. 23 वर्षांपूर्वी भाजपाशी रुसवा धरून बाहेर पडलेला हा सिंह पुन्हा एकदा आपल्या जुन्या किल्ल्यात परत आलाय. आणि ही केवळ परतफेरी नाहीये, तर भाजपासाठी एक राजकीय शस्त्र परत मिळाल्यासारखं झालं. ही फक्त एखाद्या ज्येष्ठ नेत्याची घरवापसी नाहीये, हे म्हणजे राजकारणाच्या पटावर जुनं पण अजूनही धारदार असं प्यादं परत आणण्याचा हा प्रवेश केवळ एका माणसाचं पक्षात येणं नाही, तर अनेक राजकीय गणितांचा एक भाग आहे. Annasaheb Dange हे भाजपच्या त्या जुन्या पिढीतील नेते आहेत ज्यांनी जमिनीवर उतरून काम केलं. भाजप हा पक्ष महाराष्ट्रात आज इतका मोठा झालाय, त्यामागं त्यांच्यासारख्या नेत्यांचा घाम आहे. त्यांनी थेट जनसंघाच्या काळात काम सुरू केलं. आजच्या काळात गाड्या, विमान आहेत, पण त्या काळात त्यांच्यासारखे नेते सायकलवरून गावोगावी फिरायचे, लोकांना भेटायचे, त्यांच्या समस्या समजून घ्यायचे आणि भाजपचा विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे. dange हे लोकांमध्ये मिसळून काम करणारे नेते होते. त्यांचा लोकांशी थेट संबंध होता, त्यामुळेच त्यांचा प्रभाव मोठा होता. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर त्यांच्याकडे गाडी नव्हती, मोठं कॉन्व्हॉय नव्हतं, पण फक्त एक सायकल, एक झोई आणि पायात दम. sangali जिल्ह्यातील dhangar वस्तीत ते पोहोचले की लोक आपोआप जमा व्हायचे. ते फक्त नेते नव्हते, ते प्रत्येक गावचा सामान्य माणूस होते. 1980च्या दशकात भाजपनं एक ऐतिहासिक रणनीती आखली, ती म्हणजे माधव. या नावातच या रणनीतीची ताकद दडलेली आहे. मा म्हणजे माई, ध म्हणजे dhangar आणि व म्हणजे वंजारी. भाजपचे विचारवंत वसंतराव भागवत यांनी योजना तयार केली होती. त्यावेळी काँग्रेसची ताकद प्रचंड होती. खास करून मराठा, दलित आणि आदिवासींचा पाठिंबा त्यांना मिळत होता. काँग्रेसला टक्कर देण्यासाठी भाजपनं ओबीसी समाजांना एकत्र आणण्याचा निर्धार केला. gopinath munde, Warade, SN Farande यांच्यासारख्या नेत्यांनी ही योजना यशस्वी करून दाखवली. Annasaheb Dange हे स्वतः dhangar समाजाचे असल्यामुळे या माधव रणनीतीला मोठी ताकद मिळाली. या नेत्यांनीच महाराष्ट्रात भाजपचा पाया रचला हे विसरून चालणार नाही. 1995 मध्ये राज्यात shivsena भाजप युतीचं सरकार आलं, तेव्हा Annasaheb Dange यांना ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्रालयाची मोठी जबाबदारी मिळाली. पण राजकारणात कधीही चांगलंच चालत नाही. 2000च्या दशकाच्या सुरुवातीला भाजपमध्ये सत्ता संघर्ष सुरू झाला. dange यांना विधान परिषदेची उमेदवारी नाकारली गेली. त्यावेळी त्यांनी थेट बोट दाखवलं ते pramod mahajan आणि gopinath munde यांच्याकडे. dange म्हणाले की पक्षातील सर्व सत्ता या दोघांच्या हातात केंद्रित झाली आहे आणि माझ्यासारख्या जुन्या कार्यकर्त्यांना बाजूला केलं जात आहे. त्यातूनच 2002 मध्ये त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली. 2 वर्षांनी त्यांनी लोकराज्य पक्ष नावाचा एक नवीन पक्ष स्थापन केला, पण महाराष्ट्राच्या राजकारणात तो पक्ष फारसा प्रयोग यशस्वी झाला नाही. 2011मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यांना पक्षाचं उपाध्यक्ष पदही मिळालं. पण मित्रांनो, राजकारणात कायमस्वरूपी काहीच नसतं. 2023मध्ये राष्ट्रवादीत उभी फूट पडली. राष्ट्रवादीचे दोन भाग झाले. dange Sharad पवारांसोबत राहिले, पण त्यांना फारशी मोठी राजकीय भूमिका काही मिळाली नाही. त्यांचा प्रभाव आता कमी झालाय असं पवारांच्या जवळच्या लोकांना वाटलं, त्यामुळे dange दुर्लक्षितच राहिले. Annasaheb Dange आज 90 वर्षांचे आहेत. त्यांना कोणत्याही राजकीय पदाची अपेक्षा नाही, तरीही भाजपनं त्यांचा हात पकडला. यामागे एक स्पष्ट आणि दूरदृष्टीची रणनीती आहे. dhangar समाजाचा पाठिंबा मिळणं गरजेचं आहे, कारण महाराष्ट्रात dhangar समाजाची लोकसंख्या बरीच आहे आणि ते राज्याच्या राजकारणात एक महत्त्वाची भूमिका बजावतात. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील जवळपास 40 विधानसभा मतदारसंघामध्ये या समाजाचं प्राबल्य आहे. dange यांच्या भाजप प्रवेशामुळे या समाजाला एक सकारात्मक संदेश जाईल. भाजपला dhangar समाजाचा पाठिंबा पुन्हा मिळवायचा आहे आणि त्यासाठी dange यांच्यापेक्षा चांगला चेहरा असूच शकत नाही. dange यांच्या घरवापसीमुळे भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण होईल. ज्या कार्यकर्त्यांनी पक्षासाठी आपलं आयुष्य दिलं पण नंतर विविध कारणांमुळे ते बाजूला झाले, अशा अनेकांना पुन्हा पक्षात येण्याची संधी मिळेल. dange यांनी भाजप सोडून जाण्यामागची कारणं मुख्यमंत्र्यांसमोर स्पष्टपणे मांडली, तरीही पक्षानं त्यांचं स्वागत केलं. हे जुन्या कार्यकर्त्यांसाठी महत्त्वाचं आहे. dange यांच्याकडे अनेक दशकांचा राजकीय अनुभव आहे. त्यांचा अनुभव भाजपच्या तरुण नेत्यांसाठी मोलाचं मार्गदर्शन ठरू शकतो. त्याच कोणत्याही पदावर नसले तरी त्यांचा आशीर्वाद आणि अनुभव भाजपसाठी महत्त्वाचा. एका भाजप नेत्याने म्हटल्याप्रमाणे त्यांनी पक्षाच्या वाढीसाठी मोठं योगदान दिलंय. ते काही गैरसमजांमुळे पक्ष सोडून गेले. आता आम्ही त्यांचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन मागू इच्छितो. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करताना dange यांनी जुनी आठवण सांगून राजकीय बॉम्ब फेकला. अटलजींनी pramod mahajan यांचं नाव उत्तराधिकारी म्हणून घेतलं. महाजनांना वाटलं की मुंडे सीएम व्हावेत, त्यानंतर मला बाजूला केलं. पक्षातील एका गटाला माझ्या वाढीची भीती वाटली. फडणवीस यांनी लगेच सांगितलं, ते फक्त गैरसमज होते. dange साहेब परत आले, हे आमचं भाग्य आहे, आम्ही त्यांचं मार्गदर्शन घेऊ. जनसंघापासून भाजपची सुरुवात, सत्ता, पराभव, पक्षत्याग, स्वतःचा पक्ष, राष्ट्रवादीचा प्रवास आणि पुन्हा भाजपात परतफेरी. 90 वर्षांच्या या नेत्यानं राजकारणाचा पूर्ण वर्तुळ पूर्ण केलाय आणि पूर्ण वर्तुळ पूर्ण करून या नेत्याने हेच दाखवलंय, पक्ष बदलू शकतो, पद जाऊ शकतात, पण लोकांच्या मनात जागा असेल तर परत येणं नेहमी शक्य आहे. ही फक्त एका नेत्याची गोष्ट नाही, ही महाराष्ट्राच्या राजकीय रणांगणाची जिवंत कहाणी, जिथं सायकलवर गावोगाव फिरणारा कार्यकर्ता शेवटी परत त्याच किल्ल्यात परततो आणि त्यांचं स्वागत विजयपथावरच्या सैनिकांसारखं केलं जातं. ही गोष्ट महाराष्ट्राच्या राजकारणाची सायकल आहे. गावोगावी पॅन्डल मारणारा एक कार्यकर्ता ज्यानं स्वतःचं जीवन पक्षासाठी वाहिलं आणि शेवटी जिथून सुरुवात केली तिथंच परत आला. थोडक्यात सांगायचं तर Annasaheb Dange यांचा भाजप प्रवेश हा फक्त एका जुन्या नेत्याची घरवापसी नसून भाजपच्या दूरदृष्टीच्या राजकारणाचा भाग आहे. यातून भाजप जुन्या पिढीतील नेत्यांचा सन्मान करत आहे आणि त्याचवेळी महत्त्वाच्या समाजांचा पाठिंबा मिळवून आपली राजकीय पकड अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहे.
Annasaheb Dange यांच्या भाजप प्रवेशाविषयी आपल्याला काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.